पण हा कार्यक्रमच इतका चांगला आहे की मला म्हणावंसं वाटतं, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. आणि दरवर्षी येईन. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. पुणे पुस्तक महोत्सवाच्या या उद्घाटन सोहळ्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले माझे सहकारी सन्माननीय चंद्रकांत दादा पाटील, मेधाताई कुलकर्णी, मिलिंदजी मराठे, राजेशजी पांडे, ज्येष्ठ लेखिका अरुणाताई ढेरे, कुलगुरू राजेशजी गोसावी, आचार्य पवन त्रिपाठीजी, सन्माननीय युवराज मलिकजी, सोमनाथ पाटीलजी, डॉक्टर किरण ठाकूरजी, विशाल चोरडियाजी, डॉक्टर प्रमोद रावतजी, बागेश्री मंठाळकर, कृष्णकुमारजी गोयल, केशवजी उपाध्याय, विनय चौबे, राजेंद्र भोसले, प्रसेनजित फडणवीस, संजय चाकणे, आनंद काटीकर, मंचावरील सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व लोकप्रतिनिधी आणि सर्व मान्यवर, भगिनी आणि बंधूंनो, मला अतिशय आनंद आहे की पुणे पुस्तक महोत्सवाच्या या दुसऱ्या पर्वामध्ये देखील आज उद्घाटनाकरता मी उपस्थित आहे. खरं म्हणजे राजेशजी, आपले प्रमोदजी महाजन नेहमी असं म्हणायचे की सुज्ञ माणसाने एकाच कार्यक्रमात दोनदा जाऊ नये, कारण दोनदा गेल्याचा प्रॉब्लेम असा तयार होतो की तिथे गेल्यानंतर तो जे मागच्या वेळेस बोलला तेच जर बोलला तर लोक म्हणतात, बघा याच्यासोबत सांगायला काहीच नाही, हा दरवेळी तेच ते बोलतो. आणि त्यापेक्षा वेगळा बोलला तर म्हणतात काही तत्वच नाही, मागच्या वेळेस वेगळं बोलला ना आता वेगळं बोलतोय, त्याच्यामुळे हा व्यक्ती काही ठीक नाही. आणि म्हणून ते असं म्हणायचे की एकाच व्यक्तीने एकाच कार्यक्रमात दोनदा जाऊ नये. पण हा कार्यक्रमच इतका चांगला आहे की मला म्हणावंसं वाटतं, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. आणि दरवर्षी येईन. फक्त या कार्यक्रमाच्या निमित्ताने माझी एक तक्रार आहे. तुम्ही इतक्या चांगल्या पुस्तक महोत्सवात मला बोलवता, फिरवता, पुस्तकं देता, वेगवेगळ्या प्रकारची विचाराची मेजवानी मिळते, पण त्याचवेळी समोर खाद्य महोत्सव देखील सुरू असतो, त्याच्याकडे तुम्ही पाहत देखील नाही, मला तो रस्ता देखील दाखवत नाही, तो मांडव देखील मला पाहू देत नाही. पुढच्या वेळी हा देखील अन्याय दूर करा आणि पुस्तक महोत्सव पाहून झाला की मग खाद्य महोत्सवाकरता थोडा वेळ रिझर्व ठेवा.
पण मला खरोखर या गोष्टीचा अभिमान आहे की जी आमची महाराष्ट्राची सांस्कृतिक नगरी आहे, जी आमची विद्यानगरी आहे, आपण असं म्हणतो ना की एखादी गोष्ट it belongs to that city, तसं मला असं वाटतं की हा पुस्तक महोत्सव it belongs to Pune. ही पुण्याची खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की पुण्यापेक्षा उपयुक्त अशा प्रकारचं दुसरं शहर हे असूच शकत नाही. आणि पुणेकरांनी वेगवेगळे रेकॉर्ड करून हे दाखवून दिलंय की हा केवळ पुस्तक महोत्सव नाही आहे, तर पुणेकर ज्ञानाकरता, पुस्तकांकरता कशा प्रकारे त्या ठिकाणी उत्साहित आहेत, तो उत्साह या माध्यमातून आपल्याला पुणेकरांनी दर्शवलेला आहे. आणि म्हणून तमाम पुणेकरांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि विशेषतः शांतता पाळून पुस्तक वाचणारी जी पुणेकर आहेत त्यांचं अतिशय मनापासून मी अभिनंदन करतो की त्यांनी एक नवीन संस्कृती या ठिकाणी सुरू केली. आणि मराठे साहेबांनी जी अपेक्षा व्यक्त केली आहे की केवळ पुण्यात शांतता पाळू नका, संपूर्ण महाराष्ट्रात वाचनाकरता शांतता पाळा, जरूर अशा प्रकारचा प्रयत्न आपण पुढच्या काळामध्ये करू. कारण युवराज मलिकांशी माझं यापूर्वी देखील बोलणं झालं की हा महोत्सव पुण्यापुरतं मर्यादित ठेवायचा नाहीये, महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रमुख शहरांमध्ये आपल्याला हा पुस्तक महोत्सव न्यायचा आहे आणि सर्वीकडे ही जी काही विचारांची मेजवानी आहे ही पोचली पाहिजे, हा प्रयत्न आपल्याला निश्चितपणे करायचा आहे. त्यांनी आताच मला सांगितलं की मुंबईचा महोत्सव ठरलेला आहे, लवकरच नागपूर असेल, नाशिक असेल, संभाजीनगर असेल, सगळीकडे अशा प्रकारचा महोत्सव हा आपण घेऊ. आपल्या खरं म्हणजे संपूर्ण इतिहासामध्ये ग्रंथांचं महत्त्व हे अत्यंत मोठं राहिलं आहे आणि आपली ग्रंथसंपदा, आपलं ज्ञान हे किती मोठं होतं, किती अगाध होतं, किती प्रगाढ होतं, ते किती खोल होतं, याचं साधं उदाहरण म्हणजे आपल्या सगळ्यांनी वाचलंय की 6व्या शतकामध्ये नालंदा विद्यापीठ, की जे विद्यापीठ जगातलं सगळ्यात मोठं विद्यापीठ मानलं जायचं आणि कलेपासनं विज्ञानापर्यंत आणि स्थापत्यापासनं तर इंजिनिअरिंगपर्यंत प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी शल्यचिकित्सेपासनं सर्व गोष्टींचा अभ्यास हा ठिकाणी केला जायचा. आणि ज्यावेळेस बख्तियार खिलजी नावाच्या एका वेड्या माणसानं त्याच्यावर हल्ला केला आणि नालंदाची ग्रंथसंपदा जाळण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्या ठिकाणी इतके ग्रंथ होते की जवळजवळ 3 महिने ती आग सुरू होती. ती सगळी ग्रंथ जळून खाक होण्याकरता 3 महिने लागले. इतकी विपुल ग्रंथसंपदा त्या नालंदा विद्यापीठामध्ये होती. आणि म्हणून ग्रंथांशी आमचं जे नातं आहे हे अत्यंत जुनं आहे. आणि मला असं वाटतं की हे जे काही नातं आहे हे नातं चिरकाल टिकलेलं नातं आहे. कदाचित आपण असं नेहमी म्हणतो की जगातली सर्वात जुनी, <clears throat> ज्याला आपण कंटिन्युअस सिव्हिलायझेशन म्हणतो, अशा प्रकारची सिव्हिलायझेशन कुठली असेल तर ती आपली भारतीय आहे.